रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये सर्व माझ्या ताई दादांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे पा, त्याच्यावर नको ठेवू. आम्ही व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे. बघा, तुमच्या वहिनीने रात्री रातभर जागृत केली आणि हे पहा, शंकरपाळ्या केल्यात, पुन्हा चिवडा केला, पुन्हा का ताट रेडी करून ठेवला आहे तुमच्यासाठी, आहे ना. आणि बघा किती मेहनत चालली आहे तुमच्या वहिनीची. बघा, आता लाडूचं काम करीत आहे, आता लाडूचं काम करीत आहे वहिनी, लाडू बांधायचं काम करीत आहे. आणि अजून गुलाबजाम करायचं राहिलं आहे, बालुशाही करायची. हे का करंजी आहे, शंकरपाळी, लाडू, चिवडा या सर्वांनी खायला आणि तुमच्यासाठी चालव या अट्टाहास कासाठी, बहिणी बाळांसाठीच अट्टाहास चाललेला आहे. आणि म्हणलं उद्या भाऊबीज आहे आपली, काल आणला दिवाळीचं खरेदी केली आणि रात्री दिवाळी वहिनींनी रातभर झोप घेतली नाही हो, आज दिवसभर झोप नाही. आणि आजची रात बघा लाडू करणार आहे, चालू आहे लाडू काम करायचं. बघा कसं गोल गोल लाडू आहे का नाही? हां बघा लाडू कसे आहे का नाही? काय करता मार्केटच्या लाडूला, काय करता हो? बघा लाडू. हा नाद करायचा आहे काय? हा लाडूचा वहिनीचा नाही लाड कर, नाद करायचा लाडूचा नाही. हे का पा आमचा एक बारका
या लाडू खायला सर्व मंडळींनी.
वा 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 वा, बघा सर्व आत्यांनी,
हा आत्या मामा,
हा सर्वांनी लाडू खायला या, है ना. लाडू बनवतोय, है ना. आम्ही काय अजून आमचं जेवण नाही झालं.
किती भारी लाडू बनव. या लाडू खायला.
बघा, हा वा वा वा, खूप छान लाडू खायला या. लाडू बनवायचं काम चालू आहे त्यांचं. पाहू शकता कसे लाडू बनवतात बघा. गोल झालं पाहिजे, लबोळ लाडू नका करू. अजून गुलाबजाम राहिले करायचं. वहिनी बघा कसे छान बनवता का नाही लाडू. हां, एकच नंबर. हे पहा चिवडा.
लागले.
शंकरपाळी,
तिकडं तुला इथं नाही जमायचं.
या सर्वांनी समजा आमच्या बहिणींनी भावांनी या दिवाळी खायला सर्व यूट्यूब फॅमिली दिवाळी खायला यायची. आता 3 वेळा झालेल्या आहे सांगायच्या, आता सांगणार नाही इथून पुढं. मग नाही जर दिवाळीला जर आलं तर मग पुढल्या दिवाळीला अजिबात सांगणार नाही कोणालाच. तुम्ही मला हजर झाल्या पाहिजे. <coughs> हा यावंच लागेल तर, हा नाद करते काय, यावंच लागेल.
खाली.
वहिनीचं आग्रहाचं आमंत्रण आहे आणि माझं सुद्धा आग्रह हा त्याचं आमंत्रण आहे सर्वांना. आणि 2025ची दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये आहे ते क्षेत्र अग्रेसर राहो. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्वच यूट्यूब फॅमिलीला, शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना, यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी सर्वांना यश देवो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. आणि बघतो लाडू खाऊन एखादा, आता काय करता, कसं काय झालंय लाडू खाऊन बघावं लागेल ना, टेस्ट कशी काय आहे. वा वा वा, काय लाडू झाले हो, काय चव आहे, स्वादिष्ट,
आखा घ्या ना.
एकदम मस्त.
घ्या आखा.
वहिनीच्या तोंडात घालतो एक लाडू, जाऊन द्या.
नका माया नका सांगा.
अरे अरे खावा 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 कार का खा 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 गाशी.
वासा ना.
जमली बाई.
मग अरे आपण खायचं असते दिवाळी.
आका घ्या आका.
एकामेकांच्या लाडू तोंडात घातल्यावर प्रेम राहतो हो,
खुशिया बाट कर खाई.
आहे का नाही? मग प्रेम महत्वाचं आहे हो. आजकाल प्रेमाला लय किंमत आहे मोठी.
खुशिया बाट कर खाई जाती है.
प्रेम असलं पाहिजे आहे ना, एकमेकांवर एकमेकावर प्रेम असलं पाहिजे. भावाचं बहिणीवर प्रेम राहिलं पाहिजे, बायकोचं नवऱ्यावर प्रेम राहिलं पाहिजे, नवऱ्याचं बायको प्रेम राहिलं पाहिजे, समजावं प्रेम राहिलं पाहिजे, आहे का नाही? प्रेमाच्या गोष्टी असतात, आहे का नाही? माणूस जन्म एकदाच आहे, पुन्हा नाही. येताना काही घेऊन येत नाही, जाताना काही घेऊन जात नाही, आहे का नाही? आपण एकमेकांचा आदर करावा लागतो, बरोबर आहे की नाही? मग आदर करा सर्वांनी.
आणि पुन्हा एकदा आपणा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपलाच बंधुराज तात्या भाऊ रावडे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि गुलाबजाम राहिलेला आहे, उद्या सकाळपर्यंत गुलाबजाम रेडी होऊन जातील, काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि उद्या भाऊबीज आहे. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी, माझ्या या लाडक्या ताईसाठी. माझ्या सर्व बहिणींना आणि भावांना दीपावलीच्या पुन्हा एकदा माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.